काही लोक चुकून गेले. नाही, यांना मुद्दाम वातावरण, यांनाच मुद्दाम त्रास हे जिम्मेदार हे जमणार नाही. हा, ही अशी व्यवस्था जमणार नाही. स्वतः हाके सरांची गाडी बाहेर लावायला सांगितली निकाल. स्वतः हाके सरांची गाडी बाहेर लावा.
JALNA वडीगोद्री येथे मराठा ओबीसी आंदोलक आले आमने सामने. लक्ष्मण हाके यांच्या उपोषणस्थळी घोषणाबाजी. मराठा ओबीसी आंदोलक आले आमने सामने. वडीगोद्री येथे पोलिसांचा अतिरिक्त फौजफाटा तैनात. ओबीसी मराठा आंदोलकांकडून घोषणाबाजी.
अय दीपक, अय दीपक.
नाही नाही नाही, नाही.
रस्त्याला परमिशन नाही का? जाणून बुजून जातीवाद करायला त्यांना तुम्ही जातीवाद करायला त्या लोकांना हे करताना आम्हाला नाही म्हणजे तुम्ही भेदभाव करायला मराठा समाजाच्या तुम्ही जाणून बुजून विरोधात आहेत.
हे बघा, तुम्ही काही- काय तर जातीवाद हो, आम्हाला आदेश दिलेला वरिष्ठांनी. वरिष्ठांनी-
मराठा समाजाच्या विरोधात आहेत तुम्ही.
ते तुम्हाला काय बोलायचं?
हा.
तुम्ही उगाच काहीतरी बोलू नका.
मराठा समाजाच्या विरोधात आहेत तुम्ही. असं पद्धत जमणार नाही.
तुम्हाला पर्याय
इथं गर्दी येऊ नये म्हणून जाणून बुजून तुम्ही षडयंत्र केलंय.
पर्याय व्यवस्था तुम्हाला.
इथं गर्दी येऊ नये, आमचे लोक येतात म्हणून तुम्हाला जाणून बुजून तुम्ही षडयंत्र करताय. हा, ते उघडा दे लवकर.
ते काही रेकॉर्डिंग करू नका कारण
कशासाठी म्हणजे सोशल मीडिया प्रमुख आहे.
कार्ड लावा, हे कार्ड लावा त्याला.
कार्ड आहे ना माझ्याकडे.
लावा ना मग कार्ड.
गाडी एवढी मोठी गाडी एवढी मोठी.
लावला ना, आम्हाला देत नाही. आदेश दाखवा.
तुम्ही जर असं जर आमच्या गाड्या अडवतो काय म्हणायला पाहिजे तुम्हाला?
दाखवा, आदेश लावा. आदेश दाखवा. चला हो सर, आदेश दाखवा, नाही तर आम्हाला अटक करा. चला इथं अटक करा.
सर काय
आदेश दाखवा, नाही तर अटक करा, नाही तर गुन्हे नोंद करा.
तो रोड आहे, मेन मेन रोड आहे.
ऐक- ऐकून घ्या, ऐकून घ्या,
मेन रोड आहे. रोड
आंबे
आयडेंटिटी कार्ड घ्या, आयडेंटिटी कार्ड घ्या.
हिशोबानं समजा आम्ही काय हे का
आमच्या दोन गाड्या मागून, सोशल मीडियाची गाडी आणि आमची गाडी.
आमच्या गाड्या.
तुम्ही इथं डीएसपी खामे साहेब आहेत, त्यांना फोन करा. ते काय सांगतील त्याप्रमाणे वागा. आणि ते जर म्हणले हा, जा तुम्ही.
लावा फोन त्यांना. लावा ना फोन. लावा.
नाही नाही सर, काय रस्ता आहे ना तो, बाकी काय नाही.
असं नाही, इथं रोडला परमिशन कोणत्या आधारावर दिली हो तुम्ही?
रोडला बरं, आम्ही
रोडला उपोषण असतं का? ठीक आहे, तरी दिलं ना, आमचेच बांधव आहेत ते, आम्हाला काय म्हणायचं नाही. पण तुम्ही आम्हाला कशामुळे हे करता?
आमच्या अडवणूक रस्ता कसं काय हायवे हायवे अडवता येत नाही सुप्रीम कोर्टाच्या आदेश आहे. द्या खांबे साहेबाचा नंबर द्या. हा द्या द्या ना.
साहेब, हो म्हणलं मी बोलतो.
उगा असं वाद वाढवू नका आणि काहीतरी हे करू नका.
नाही, तुम्ही काय करा, रोडला आम्हाला येणं जाणं राहू द्या.
महाराष्ट्रातला मराठा
हा,
खांबे साहेबांनी आम्हाला काल रिक्वेस्ट केली, आम्ही तिकडून गाड्या घातल्या.
समाज इथं येईल मग तुम्हाला पोलिसाला अव- अवघड जाईल मग.
चिकून घातल्या, चिकून चिक पाऊस पडला, चिखल आहे, काय करायचं गाड्या ना आम्ही?
हा. दोन गाड्याचं विनंती करत होतो आम्ही. काय चुकीचं वागत नाही, काय नाही. ते बी आमचे बांधव आहे. दिली परवानगी त्यांना द्या, आम्हाला परवानगी द्या रस्त्याला जायला. आम्ही काय आमचा आणि त्यांचा वाद नाही, कुणाचा बांधायला बांध नाही.
साहेब हो म्हणले का? मला कसं आहे वर मला वरिष्ठाचं ऐकू लागलं नाही मला.
रस्ता येतो, रस्ता आहे का नाही?
काय नाही, वरिष्ठ सकाळपासून चालू आहे.
मेन मेन रस्ता आहे का नाही? हा, तुम्हाला आदेश असले ना.
सर जी हा जी सर, एपीआय जाधव बोलतो.
थांबा थांबा, द्या इकडे मला द्या.
हा, एपीआय जाधव बोलतो सर. ते सर हे इथं पॉईंटवर आहे मी आपलं ते वडीगोद्री ते हाके सरांचे त्यांचे काही कार्यकर्ते म्हणतात की आम्हाला इथून जाऊ दे म्हणतात. त्यांना सांगितलं मी की पर्यायी रस्ता तुमच्या इकडे राम जाऊन केलेला आहे.
गंगाधर काळकुटे आणि सोशल मीडियाची टीम आहे पाटलाची. विनोद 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 आहे.
गंगाधर काळकुटे आणि सोशल मीडियाची टीम म्हणतात.
विनोद उबाळे. दोन गाड्या सोडा आमच्या, बाकी म्हणत
बरं बरं, ठीक आहे. ओके ओके साहेब, परमिशन दिली, जाऊ.
आम्ही सांगतो, तुम्ही आम्हाला ओळखत नाही.
कसं आहे, नाही, फक्त आमचं काय म्हणणं आहे सर, फक्त.
वर.